अखिल मानवाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतमबुद्ध यांच्या 2568व्या जयंतीनिमित्त नवजीवन क्लीनीक देवराज मेडीकल या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, शांतिदूत भीमजयंती उत्सव समिती, अजिंक्य मानव विकास प्रतिष्ठान यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. सध्या उन्हाची तीव्रता मोठ्या प्रमाणात असताना पाण्याची भीषण टंचाई देखील या ठिकाणी आहे आणि त्यामुळे रक्ताचा पुरवठा कमी भासत असल्याने तथागत भगवान गौतमबुद्ध यांच्या जयंतीचे औचित्य साधत या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. प्रचंड उन्हाचा पारा असतानाही अनेक बौद्ध उपासक उपासिका यांनी आज नवजीवन क्लीनीक मेडिकल या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिरामध्ये सहभाग नोंदवला आहे आणि अनेक रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान देखील करण्यात आलेले आहे. यावेळी संपूर्ण परिसरातील कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मागील 17 वर्षापासून गोरगरीब गरजू रुग्णांना लाभ व्हावा याकरिता आम्ही रक्तदान शिबिराचं सर्व मित्रमंडळाच्या वतीनं सगळ्यांच्या सहकार्यानं आयोजन करत असतो आणि हे रक्तदान शिबिर आम्ही शासकीय रुग्णालय विष्णुपुरी रक्तसंक्रमण पिढीला देत असतो. सामान्य जनतेला त्याचा लाभ व्हावा हा त्यामागचा उद्देश आहे आणि निस्वार्थ भावनेनं हा कार्यक्रम मागच्या 17 वर्षापासून आम्ही चालवत आहोत. जास्त ऊन पडल्यामुळं, उष्णतेचं प्रमाण जास्त असल्यामुळं आणि लग्नाचं सीझन असल्यामुळं थोडासा अल्प प्रतिसाद मिळालेला आहे. पण तेही आज पाण्याचा तुटवडा आहे, सगळीकडे पाणी मिळणार गेले. आज रक्ताचा सगळीकडे तुटवडा असल्यामुळं आपण समजू शकतो की पाणी जर मिळत नसेल तर रक्ताला पर्याय नाही. मानवी रक्ताला मानवी शरीरातच बनल्या जाते, मानवी रक्त कुठं लॅबमध्ये बनल्या जात नाही. म्हणून जेही एक डोनर आलेत, 20 डोनर आज आमच्याकडे आलेले आहेत, तेही अत्यंत महत्त्वाचे आहेत.
मानवाचा संदेश देणारे तथागत गौतमबुद्ध यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी वसमत या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजन केलेलं आहे. गेल्या माझ्या माहितीप्रमाणे 16-17 वर्षापासून माननीय नांगरे साहेब हे रक्तदान शिबिर ठेवत असतात आणि आम्हाला ज्यावेळेस रक्ताचा तुटवडा कमी असतो अशा वेळेस त्यांनी एक सामाजिक बांधिलकी म्हणून फार मोठं कार्य करतात. उन्हाळ्यामध्ये शक्यतो रक्तदान शिबिरं फार कमी असतात, तरी मी या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी एक सर्वांना आवाहन करू इच्छितो की आपण उन्हाळ्यामध्ये रक्ताचा फार तुटवडा कमी असतो आणि त्यामुळे आपण सर्वांनी वाढदिवस असो किंवा जयंती असो अशा निमित्तानं आपण एक रक्तदान शिबिर ठेवून आपण एक मानवहिताचं काम करून रुग्णाचे प्राण वाचवण्याचं कार्य करावं, या ठिकाणी संदेश देतो.